हाय, नमस्कार. मी पौर्णिमा तुम्हा सगळ्यांचं माझ्या Humkhas Gharguti या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप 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 स्वागत करते. कोणत्याही रेस्टॉरंट स्टाईल नाही, ढाबा स्टाईल नाही. माझ्या चॅनलवर तुम्हाला फक्त माझ्या घरात मी जशा पद्धतीने रेसिपी बनवते, ज्या पद्धतीने मी जेवण बनवते तेच तुमच्याबरोबर शेअर करते. आज मी बनवले होते सुक्या बोंबलाचं कालवण. suke bombil का, तर माझ्या मिस्टरांना चिकन आणि अंडी आवडत नाही आणि मुलाला मटण आणि मच्छी जितकी खास आवडत नाही, त्यामुळे सगळ्याचं सुवर्णमध्य म्हणून मी suke bombil करायचं ठरवलं होतं आज. आणि सुके बोंबिलाचं कालवण खूप छान लागतं, त्यामुळे suke bombil घेतले थोडेसे, ते तव्यावरती छान अगदी भाजून घ्यायचे व्यवस्थित, अगदी म्हणजे त्याचा जो वास आहे ना तो असा चार घरापर्यंत अगदी बिल्डिंगमध्ये खालच्या वरच्या मजल्यापर्यंत गेला पाहिजे, इथपर्यंत त्यांना छान भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यावरती बोंबील पाण्यात टाकले आणि एक 4-5 वेळांना स्वच्छ पाण्याने ते धुवून घ्यायचे बोंबील आणि चांगल्या पाण्यामध्ये घालून ठेवून दिले बाजूला. आता फोडणीची तयारी केली, त्यासाठी एक कांदा घेतलं, एक टोमॅटो घेतलं, कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलं आणि एक बटाटा त्याच्यामध्ये घातला. आता बटाटा घालायचं कारण म्हणजे बोंबलाच्या कालवणात नॉनव्हेजमध्ये कोणत्याही बटाटा खूप छान लागतो, कारण त्याची चव त्याच्यामध्ये उतरते. आणि दुसरं कारण म्हणजे की जर मुलाने मच्छी हे बोंबील नाही खाल्ले सुके तर तो बटाटा आणि रस्स्याबरोबर जेवू शकतो, म्हणून बटाटा मी त्याच्यामध्ये एक मोठा बटाटा चिरून घातलेला आहे. गॅस ऑन केला, कढई त्याच्यावरती ठेवली आणि त्याच्यामध्ये थोडं तेल घालून घेतलं. तेलामध्ये कांदा घातला, कांदा छान अगदी लालसर होईपर्यंत परतला, त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेतलं, दोन्हीही छान असं व्यवस्थित अगदी परतून घेतलं. कांदा आणि टोमॅटो चांगलं शिजू दिलं आणि मग त्याच्यामध्ये ना मी एक चमचाही आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर वाटलेली माझ्या घरात पेस्ट होती ती त्याच्यामध्ये घातली, कारण की आपण ना नॉनव्हेज बनवताना लसणाचा वापर जास्त करायचा, म्हणून मी ही आलं लसूण मिरचीची थोडीशी पेस्ट घातली आहे. मिरची त्यामध्ये खूप कमी आहे. त्यानंतर मसाले घालून घेतले. मी 2.5 चमचे घरगुती लाल तिखट घातलेलं आहे, कारण थोडंसं नॉनव्हेज करताना थोडं स्पायसी पाहिजे म्हणून. पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा धना जिरा पावडर घातली आणि हे सगळं छान परतून घेतलं. आणि आता याच्यामध्ये मी हिरवं वाटण घातलं, हे पण मी घरी बनवलं होतं. वाटण मी ह्याच्यामध्ये 2 चमचे भरून घातलं आहे, कारण भाजीला ना मी बोंबलाचं कालवण करते, त्याच्यामुळे भाताबरोबर पण आपल्याला हेच खायचं आहे, त्याच्यामुळे मी ते थोडंसं घट्टपणा यायला पाहिजे कालवणाला, म्हणून त्याच्यामध्ये 2 चमचे भरून हे हिरवं वाटण घातलेलं आहे. आता हे हिरवं वाटण म्हणजे याच्यामध्ये खोबरं, लसूण, आलं, जिरं, कोथिंबीर घालून हे वाटलेलं आहे. खोबरं भाजून घेतलं नाही आहे, साधं आपलं खोबरं असंच घालून हिरवं वाटण तयार केलं, ते त्याच्यामध्ये घातलं. वाटण छान परतून घ्यायचं अगदी तेलावर मध्ये 2-3 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये मी हे बोंबील आणि जे बटाटा आपण पाण्यामध्ये ठेवला होता ते दोन्ही याच्यामध्ये घालून घेतलं. आता आपल्याला जितकं हवं तेवढं पाणी याच्यामध्ये घालायचं. आता हे कालवण करते म्हणजे थोडंसं पातळ बनवणार आहे, म्हणून ह्याच्यामध्ये मी 1.5 ग्लास भरून पाणी याच्यामध्ये घातलं आहे. आणि पाणी घालून झाल्यावरती चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातलं आणि मग झाकण त्याच्यावरती ठेवलं आणि कालवण आहे ना हे उकळी आणायला ठेवून दिलेलं आहे.
कालवणाला एक उकळी आली, बघितलं तर कालवणाला छान उकळी आली होती. त्याच्यामध्ये ना कोकम घातलं आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. 2-3 त्याच्यामध्ये ना कोकमं घालून घेतली आहेत. कोकमाने कालवणाला फार छान चव येते. मच्छीचं कालवण असू दे, सुक्या मच्छीचं असू दे, कोणत्याही कालवणाला तुम्ही कोकम आणि चिंच घाला, खूप छान अगदी टेस्ट येते त्याला. त्यानंतर वरून त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली बारीक चिरून आणि कालवण एकसारखं करून परत कालवणावर झाकण ठेवलं आणि ते शिजवून एक उकळी काढून घेतली आणि मग आपलं बोंबील बटाट्याचं कालवण हे तयार झालेलं आहे. बटाटा शिजला म्हणजे बोंबील शिजतो. तर मग कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडत असेल, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद.